भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते, आमचे मार्गदर्शक आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावेत म्हणून आज साताऱ्यामधील ऐतिहासिक काळाराम मंदिरामध्ये ते मुख्यमंत्री व्हावेत म्हणून अभिषेक घालण्यात आला. भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांची जी इच्छा होती ती काळाराम मंदिरामध्ये या ठिकाणी अभिषेकातून व्यक्त झाली. ज्यावेळी आदरणीय फडणवीस साहेब 2014 ते 2019 मुख्यमंत्री होते, त्यावेळी त्यांनी महाराष्ट्राला एक वेगळ्या उंचीवर न्यायचं काम केलं होतं. महाराष्ट्र त्यांच्या नेतृत्वाखाली प्रगतीपथावर होता, देशात अग्रेसर होता. अनेक योजना जनसामान्यांच्या त्यांनी राबवल्या आणि जनतेला महाराष्ट्रातल्या न्याय द्यायचं काम केलं. गेल्या 2.5 वर्षामध्ये एकनाथ शिंदे सरकारांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी महाराष्ट्रानं परत एकदा प्रगतीचं स्पीड पकडलेलं आहे आणि आता निवडणुका झालेल्या आहेत आणि या निवडणुका झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये महायुतीला थंबिंग मेजॉरिटी मिळालेली आहे आणि याचं नेतृत्व आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी करावं आणि त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र परत एकदा देशामध्ये अग्रेसर व्हावा म्हणून आज आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी भाजपच्या काळाराम मंदिरामध्ये अभिषेक केला.